बरं ऐका ना, अं, तुमच्याकडे आधार कार्ड आहे का?
हा. आधार कार्ड आहे की.
आहे ना?
आहे की.
पॅन कार्ड आहे का?
पॅन कार्ड बी आहे ना.
ही सगळी कागदपत्र आहेत की नाही, ह्या सगळ्या कागदपत्राची एक एक झेरॉक्स काढा आणि ह्या फॉर्मच्या पाठीमाग आणून त्याला जोडा. आणि हो का, ही सगळी एकदा का फॉर्म तुम्ही भरला का नाही, ही फॉर्म एकदा ऑनलाईन अप्रूव्ह झाला की मग तुमची दाढी कटिंग काय करायचं ना ती करतो. जा.
म्हणजे अरे कशाचा फॉर्म कशाचा ये?
अहो ती माझ्या नियमान अटी त्या, ती फॉर्म भरल्याशिवाय मी दाढी कटिंग काहीच करत नाही. बरं का इंगळे, आता झालाय बरं का मस्तपैकी कलप. एक काम करा, आता थोड्या वेळानं काय करा, वाय तास दोन तास वाळून द्या आणि वाळून मग आंघोळ करा. चालतंय, जाऊ द्या मग. पैसे मारा तेवढं फोन पे ला. हा
ए, किती नंबर आहे इथं?
हाय की मोकळाच आहे, मोकळा आहे.
मोकळं आहे का? बरं ठीक आहे, जरा बरस मार जरा दाढीवर, जरा कर जरा दाढी मस्त फर्स्ट क्लास.
बस.
मशीन आहे का?
मशीन नाही नाही, मशीन बिशन सगळं आपल्याकडे मटेरियल रेडीमेड आहे.
हा हा.
तुम्हाला अगदी दाढी करायची असेल, कटिंग करायची असेल किंवा कलप करायचा असेल, सगळ्या गोष्टी आपल्या दुकानात अवेलेबल आहेत.
मग करा पटकीने, मला कसं आहे कामाला जायचंय.
पण कसं आहे माहित आहे का, आपल्या धंद्याचे काय नियम आणि अटी आहेत.
हा. नियम?
हा, आजकाल प्रत्येक गोष्टीत नियम अटी सगळं लागू असतं, माहित आहे ना तुम्हाला.
हा, काय काय
आपल्या धंद्याचं थोडं नियम आहे नाजूक.
काय नियम आहे तर?
अं, मला सांगा, तुम्ही काम काय करता?
हा. मी होय सरकारी कर्मचारी आहे,
हा, सरकारी कर्मचारी,
गव्हर्नमेंट जॉब आहे. <laughs> हो ना, आता कसं गडबड होती म्हणून कसं आहे लवकर ठीक आहे, करा ना पटकीन मारा ना राव, मला जायचं ड्युटीला जायचं मला.
गव्हर्नमेंट जॉबला आहे का? हा हा, हो मारतो. बरं ऐका ना, अं, तुमचं आधार कार्ड आहे का?
हा. हाय की.
हाय. पॅन कार्ड आहे का?
हाय.
हाय. नॉन क्रिमिलियर
हाय, अहो, ते सगळं आहे माझ्याकडे. अहो डॉक्युमेंट, सरकारी काम म्हणजे डॉक्युमेंट लागतेच ना.
<laughs> लागतंय. जातीच दाखला आहे का?
हाय, सगळं आहे म्हणलं ना.
आणि पॅन कार्डला आधार कार्ड लिंक आहे का?
हाय सगळं.
बँकेत आधार कार्डला खातं लिंक आहे का?
हम्म हाय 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 हा.
हाय ना. बरं एक काम करा, ही एक फॉर्म धरा, हो का, तो फॉर्म घ्या आणि काय करा माहित आहे का, हा फॉर्म व्यवस्थित वाचा. सगळं शब्द न शब्द त्यात मांडलाय. ते फॉर्म वाचून झाला की त्याच्या माग तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स, तुमच्या पॅन कार्डची झेरॉक्स, तुमच्या रेशनिंग कार्डची झेरॉक्स, तुमच्या केवायसी ची झेरॉक्स, तुमच्या अं, जातीच्या दाखले झेरॉक्स, नॉन क्रिमिनलचे झेरॉक्स, उत्पन्नाच्या दाखले झेरॉक्स, ह्या सगळ्या झेरॉक्स आहेत ना, हे एकत्रित करा आणि त्या फॉर्मच्या माग मला जोडून द्या.
हम्म.
एकदा का तुमचा फॉर्म माझ्या ताब्यात आला की तुमचा ऑनलाईन फॉर्म भरला म्हणून समजा, आणि ऑनलाईन फॉर्म एकदा तुमचा अप्रुव्हल झाला की तुम्ही दाढी करायला पात्र झाला म्हणून समजा. जा.
म्हणजे अरे कशाचा फॉर्म कशाचा ये?
अहो ती माझ्या नियमान अटी त्या, ती फॉर्म भरल्याशिवाय मी दाढी कटिंग काहीच करत नाही.
अरे असं कुठं असतंय व्हय? कुठं दाढी कटिंग करायला कुठं काय असं काय आधार कार्ड आणि बिधार कार्ड लागत का काय? हा सगळे कागदपत्र मागायला सगळा माझा सातबारा मागायला लागलाच.
नाही नाही, मला सांगा तुम्ही काम काय करता?
मी म्हणलं ना सरकारी मध्ये ये.
नाही नाही, आमच्यासारखा गरीब एखादा शेतकरी आला किंवा अडाणी माणूस एखादा माझ्यासारखा आला तर तुम्ही सरकारी कर्मचारी किती आम्हाला हेल्पड मारायला होता हो?
हा
आधार कार्ड आहे का, पॅन कार्ड आहे का, जातीचा दाखला आहे का, आधारला पॅन कार्ड लिंक आहे का, केवायसी आहे का, अमका आहे का, फलाना आहे का, रेशनिंग कार्डला नाव आहे का, किती हेल्पड मारायला होता? अहो एक कागदपत्र नसलं तर तुम्ही फार आमची राव फजिती करता. आम्ही काम धंदा सोडायचं आणि तुमच्या माग फिरायला काय आम्ही मोकळा आहे का? हाय का मला सांगा? हा
लय कटणीवाले बघितले राव, पण तुझ्यासारखा कटणीवाला नाही बघितला.
नाही नाही, बघणार बी नाही.
मी माझी माझी दाढी आहे ना कुठं दुसरीकडे करीन, नसतं मग तसंच कामाला जाईन मी माझा माझा.
जावा जावा,
मला दाढी नाही करायची तुझी फॉर्म आणि तो
असू द्या, जावा.
वा रे वा. हो
तुम्ही लागला का आम्हाला सांगायला?
चुकून तुझ्या दुकानाकडे फिरकणार नाही मी कधी.
येऊ सुद्धा नका. लगा आमची हातावली पोट, जावा दिवसभर काम करन तवा आमचं संध्याकाळी पोट भरते, आणि तुम्ही लगा एवढी एवढीशी एका कागदपत्राला आम्हाला लगा इकडून तिकडे हेलपाड मारायला होता तवा नाही तुम्हाला कळत. हा तुमची बी मस्ती अशी उतरायल्याशिवाय जमणार नाही. येऊ नका दुकानात परत. माझ्या बाळाचा हात.
रोजच माझा नवरा वेगवेगळ्या बायकांना गाडी फिरवतो आणि हॉटेलला पण नेतोय, कॉफी पाजतोय. नाही नाही, आज असं करती, त्या नवऱ्याची मस्ती उतरवती. काय काय करते आज बघा फक्त. नाही मला आता हिथंच थांबू द्या. कुठं जात्यात आणि काय करतात ना, मस्तीच उतरवणार आहे मी आज. येते येते.
एक्सक्यूज मी, तुम्हाला लिफ्ट हवी आहे का?
मग काय तर.
अरे वा, इकडं गावात निघालाय काय?
हा, गावात जायचंय मला.
हा बसा ना, मी पण गावातच निघालोय, बसा. हो बसा बसा. आईला आज बी नवीन कोणीतरी गावली गाड्या.
अहो, खांद्यावर हात टाकला तर चालेल का?
हा चालेल ना, <laughs> काहीच अडचण नाही, बिनधास्त टाकून बसा. <laughs> अहो आपलाच खांदा समजा, जापून धरा बरं का.
होय. हा,
हा, चला.
जायचं का?
हा.
हा, माझा हा रोजचा रेग्युलर रस्ता आहे.
हा काय?
मी कामाला आहे ना पुढं, त्याच्यामुळे मला ह्या रस्त्याने रोजच यावं लागतं.
होय. मला पण रोजच्या रोडने जावं लागतं हो.
होय, मग आज कसं काय उशीर झाला बरं?
काय झालंय, त्या पावसाचा संप आहे ना,
अरे यार, तुम्हाला खरं सांगू का, मला ह्या एसटी महामंडळाचं काय खरं वाटत नाही. कधीच एसटी येळेवर सोडत नाही ती बघा.
म्हणून तर आज मला यावं लागलं ना असं.
नाही ना, पण तुम्हाला पण माझ्यासारखा एक प्रामाणिक वाटसरू भेटला ना.
हा तेवढं आहे.
माझं कसं आहे माहिती आहे का, मला समाजसेवेची लय आवड.
हा होय का?
वाटण एखादी बाय दिसली की तिला लिफ्ट दिली म्हणून समजा, असलं माझं काम आहे हो.
हा. अहो पण तुम्ही चांगला आहे हो, पण तुमच्या घरचे बायको काय म्हणत तुम्हाला?
नाही नाही, बायको माझी एवढी अडाणी इड्यानी व, तिला काडी मात्र अक्कल नाही.
हा
तुम्हाला खोटं सांगत नाही बरं का, बायकोला माझ्या मी ह्या हातावली त्या हातावर तुरी देऊन निघून जातो.
हा हा
<laughs> तुम्हाला एक माहित आहे का, तुम्हाला अक्षरशः सांगतो, अं, तुमचा नवरा काय करतो बरं?
हा. काय झालं माहितीये का, माझं लग्न होऊन दोन महिने मला नवरा सोडून गेला.
हा, काय रे बावळाट, अतिशय नवरा बावळाट. अहो तुमच्यासारखी सुसंस्कृत, सुंदर, निरागस, गोड बोलणारी बायको माझ्या आयुष्यात असती. अक्षरशः तुम्हाला खोटं सांगत नाही, मी तिचं पाय धुवून पाणी पिलो असतो, पाय धुवून.
जाऊ देवा, आता काय करणार?
काय अहो तुमचं तेच माझं बी गुराळ. माझी बायको मारण्याची मला त्रास देते, पण काय करणार, शेवटी बायको आहे, चार माणसात लग्न लावले म्हणून सोडून देता येत नाही हो.
हा हा
हो का? पण काळजी करणार का, तुमचं जे दुखणं तेच माझं बी दुखणं. अं, हा का, आता कसं आहे, शेवटी वाटतो रे आपण असं अधून मधून भेटत जाऊ ना.
हम्म हम्म. अं, बरं तुम्ही चहा पिता का?
नाही मी चहा अं, चहाला लय हावरा मी.
होय का?
हा तुम्ही काळजी करणार, मी मी पाजणार तुम्हाला चहा, मी फकड्या तुम्हाला पाहिजे त्या हॉटेलवरच्या पाजतो. आणि हा का कसं आहे, तुम्हाला येता जाता कधी उशीर झाला आवर्जून या फाकड्याला फोन करा.
हा
नंबर घ्या माझा, घ्या नंबर घ्या.
बरं बरं, घे ये ना हॉटेलला निवांत बसल्यावर बोलू शकतो.
बरं नाही, एक काम करू, अं, शा- पुढच्या हॉटेलवर जायचं का?
हा हा चालतंय चालतंय.
चला चला, त्याचं काय असतंय राव, चला. हा. आमचं रेग्युलर आहे ना, आमच्या मित्राचंच हॉटेल आहे.
हा
हो उतरा या. मला सांगतो, आमच्या मित्राचं हॉटेल आहे बघा. बरं ऐका ना, काय घेणार तुम्ही, चहा की कॉफी की नाश्ता?
नाही नाही, आता फर्स्ट टाइम आहे ना, आपण पहिलं चहाच पिऊया.
हा चहाच ना.
हा
<laughs> असू द्या, कसं आहे नेहमी सुरुवात नात्याची चहानच माणसानं करावी. अहो चहा म्हणजे काय साधा सुद्धा आहे का, प्रेमाचा चहा. <laughs> अं, दादा अं, बरं एक घेणार का दोन घेणार?
दोन कशाला, एकच घ्या ना, आपण अर्धा अर्धा मिळून पिऊया.
एक.
म्हणजे अर्धा अर्धा चहा प्यायचोय आपण. असू द्या, सुरुवात नेहमी कटिंगनच घ्यायची असते. दादा एक मध्ये दोन द्यावं <laughs> देतात. कसं आहे, चहा नाही ना माणसाचं प्रेम वाढतं हो.
बरं, तुमचा नंबर देतोय ना?
हा नंबर घ्या ना माझा, घ्या की नंबर घ्या. शहाण्णव झिरो चार एकोणतीस सत्तावन्न चौऱ्याण्णव. हा हा एकच मिनिट. हा पण काय बी म्हणा बरं का, अहो तुमच्या आणि माझ्या आयुष्यात एकदम समांतरता वाटते. म्हणजे कसं माहित आहे का, अगदी बघा तुमच्या नवऱ्याचं तुमच्या बायकोचं, म्हणजे तुमच्या नवऱ्याचं माझ्या बायको सेम तसंच. मला माझी बायको त्रास देते, तुम्हाला तुमचा नवरा सोडून गेलाय. अहो एवढं तर सोडा, अगदी तुमचा आवाज देखील मला माझ्या बायको सारखा समांतर वाटतोय. <laughs> हा ना.
हो काय,
घ्या, कुठला घेताय?
द्या कोणता पण.
बरं घ्या, हे कमी कपातलाच घ्या, <laughs> मला जरा चहा जास्त लागतो ना. बरं आता पिताय ना?
हा, केस वगैरे करूया की,
हा चेस करावं लागेल, घ्या ना घ्या. चेस.
पण मला सोडावं लागेल ना तोंड.
हा तुम्हाला तोंड सोडावं लागेल ना, सोडा ना सोडा. अहो किती वेळ झालं तुमचा चेहरा बघायला मी आतुर झालोय. कधी असं एकदाशी सुंदर रुपड तुमचं बघल आणि मी मनमोहित होईल असं मला झालंय.
हो का?
हो ना, तुमचा चेहरा बघितल्यानंतर माझं मन किती तृप्त होईल हे मी कुणाला सांगून कुणाला नाही असं मला झालंय. कधी तुमचा चेहरा बघायला भेटेल. सोडला?
हा सोडले.
थांबा. पूनम
हो
तू इथं चहा प्यायला
हा, चहा प्यायचा होता ना. हम्म, झालं का लिफ्ट बिफ्ट झालं? हा, अशी आहे बायको, तशी बायको आहे. झालं का? अजून काय राहिलंय? हा? नाही आता तुम्ही घरीच चला, मग तुम्हाला सांगते कसं काय. चहा बी राहू द्या, चला.
घरी? आ तिला का?
होय होय, माणूस असेल राव ही. नाही नाही, घरीच या तुम्ही, मग तुम्हाला सांगते कसं काय ते. गावात माणूस कुठला.
हॅलो वांडा, अरे गॅसचा बिराड घेऊन आलो, जागा शिल्लक आहे का?
हाय होय. बरोबर आम्ही काय अरे कॅफेच्या बाहेर उभा राहिलोय लगेच आलो. हो हो हो
अहो तुम्ही ह्या कॉफी शॉप मध्ये कशाला आणलंय?
इडे आहे का तू? अख्ख्या एम I D C एरियात लागा कॉफी कप शिवार लागा हाय का चौक कुठं? हा?
अहो चव नाही माहितीये मला, पण अं, इकडं कसं घेऊन आलाय मला सांगतो.
मग आता दुसरं कुठं नेऊ तुला?
हो तर माझा भाऊ येतो भाव.
अगं तुझ्या भावानं अख्खी बारामती चालली तरी तुला त्याला कॉफी शॉप गावणार ना. चल तू येडे अरे चल, मी आहे, तुला काय करायचंय?
अहो खरंच येतो राव.
चल चल.
जायचं का?
अगं तुला सांगतो, कॅफे कप ऑफ जॉयला आहे ना, तुला पाहिजे असला फ्लेवर मिळतोय. हा, मला लय आवडते तिथली कॉफी तर. तुला खोटं सांगत नाही अक्षरशः बरं का, सारखं मी इथं असतो रोज म्हटलं तरी, म्हणून तुला इथे घेऊन आलो या.
रोज म्हणलं तर तुम्ही इकडं कशाला येता? मी येत नाही म्हणलं.
अगं तसं नाही ग, आ- आपलं ते कॅफेवाला आपला मित्र आहे आपला चांगला, त्यामुळे मी टाइमपास करायला इथेच असतो.
मित्रासोबत?
हं, अगं म्हणजे त्याच्यावर आपलं गप्पा बिप्पा मारतो ग, त्याच्यामुळे मला इथली सगळी माहिती आहे.
हा, हा.
तुझा भाव कुणी अजिबात पाऊल पाऊल तिकडे ठेवत नाही तिथे. हा.
मला काय करायचंय, आला गेला तर तुम्ही निस्तरायचं, मला काय घेऊन देणं.
नाही, मी हाय, तू काळजी करू नको ग, तू काहीच काळजी करू नको. आपले विश्वास आहे का नाही?
हाय की विश्वास आहे.
<laughs> मग बरं तू आईस्क्रीम घेणार, कोल्ड कॉफी घेणार का हॉट कॉफी घेणार?
तुम्ही म्हणताल ती.
मग चालते होय. बर बर. हा बनाव. हा कोल्ड कॉफी आहे का? हा बर बर. हा एक का दोन?
एकच द्या ना.
हा बरं, एकच दिन दोन आळखांडी तिथे टाकायची.
स्ट्रॉ स्ट्रॉ
हा ती ही काय हा ते स्ट्रॉ टाकते आणि स्ट्रॉ जरा गोड टाक, म्हणजे कसं मला गोड प्यायची सवय.
स्ट्रॉ.
हा
ह्या कॅफेत कशाला आणलंय तुम्हाला?
अरे आपली नेहमीच कॅफे आहे.
अरे माझा दादा इथंच येतो.
दादा ह्या असल्या कॅफेत कसं लिहिली एवढ्या मोठ्या?
अरे इथंच येतो तो, मला माहितीये.
नाही नाही, तुझं दादा गावाकडचा आणि तिथे ह्या असल्या कॅफेत कसं लिहिलं मला सांग.
अरे काय प्रॉब्लेम झाला तर बघ.
ये चल आपलं पण.
आतमध्ये असला तर मास्क लाव.
किती घाबरते सर तू?
लागा तुझी नकलच वाटते, ती खात नाही ग तू.
शेठ नमस्ते.
नमस्ते.
अरे भाऊ आले.
हा
माझा भाऊ आहे ती. तुम्ही कुठे वाढताय? होय.
आता अंधार झाला, आता दिसत नसतो मी.
गोळ्या चुकल्या कसं करताय तुम्ही?
ह्यांनी जर आपल्याला बघितलं तर तडाखा खायचं काम आहे. बर काय घेणार बोल?
काय घेणार काय विचारतोयस? तुला म्हटलं होतं नाही तर नको म्हणून.
का?
इथं बघ, पाठीमाग माझा भाऊ बसलाय.
इकडे कसं काय आलं?
आता काय करायचं?
अवघडच आहे गड्या.
बघ तू जातोय का बघ. गेला का?
नाही, ती ओढणी घेते डोक्यावरती. काय करते दोघांचं काय चाललंय काय कळ नाहीच.
आता काय करायचं? तुला सांगत होते इथं नको म्हणून.
तोंडाला बांध की,
अहो आता कसं बोलू?
बांध बांध बांध.
हे असंच घेते चाल.
एक काम कर, निम तुझ्या तोंडावर घे, निम माझ्या तोंडावर घे.
असं कधी बाहेर जाते का माणसं काय म्हणते?
माणसं म्हणून दे, पण त्यांना नाही बघितलं पाहिजे आपल्याला. घे इकडे.
थांबा की तुम्ही उठा की मी आलोच की इकडे.
तिनं मला बघितलं नाही पाहिजे बरं का.
हा नाही जायचं का?
नाही शर्ट घालून बांधू.
एक मिनिट निघा नाही तो. एक काम करू आपण, इकडे जाऊया.
चल इथनं, चल चल. गाडीवर बसल्यावर गाडी कोण चालवतंय हे कोण नाही बघत, माग कोण बसलंय हे बघत.
हा हम्म तू काय बस, तुला माहित ना आपली बी काय किंमत आहे इथं.
हा काय किंमत आहे पुढे बघा जरा.
बघा ह्यो तर माझा मित्र आहे.
हा बघा बघा, त्याचं लक्ष कुठे आहे बघा.
आ- ए
आयुष्यपोत कसलं ॲटम चाललंय गाडीवर, लागते काय मिळ आईला बघत आहे बघत आहे.
ए ए ए बाबा, ए झालं का बघून?
बघताय का तुमच्याकडे?
झालं, उतर ग.
अरे
झालं का बघून?
तुझ्याकडेच बघत होतो मी.
होय बघितलं की मी कुणाकडे बघत होता ना कुणाकडे लागा हात करतोय हाय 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 करून, पण लोका खाऊनच तुला का माझ्या माग कोण बसलंय तिच्याकडे बघतोय होय.
हा हा कवा कवा हात केला तुम्ही मला? आयला हात केला मला?
बघ बघ.
आयला नाही रे.
अरे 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 सुधर की लागावाय लागा. नाही तुझी काय चुकी नाही रे, तुझं लग्न अजून झालं ना त्याचा परिणाम आहे. अरे लागा माग मित्राची बायको बसली, बहीण बसली का आयटम बसली ही तरी बघ की. का दिसली माग गाडी पोरगी की पुढं कोण बसलाय त्याला काय डिमांड द्यायचं नाही, माग मात्र खाऊनच बाहेर लावून बघायचं नाही.
अरे तुझ्याकडेच बघत होतो मी.
बघितलं की मी नजर कुठं होत तुझी ती.
मग हा
हा अरे लाज वाटाय पाहिजे थोडीफार लाज लागा. कोण आहे तुझी ती?
वहिनी
वहिनी आहे की लागा तुझी? कुशाल ते एड बघतोय.
आता मला नाही ओळखू आलं ती लांबून कोण आहे ती.
हा
मला वाटलं काय दुसरंच बिराट बिराट घेऊन फिरायला का काय असं
अरे पण तो मला बघितलं होतं का सांग बरं?
नव्हतं.
नव्हतं का नाही बघितलं? हा तू डायरेक्ट कुणाला बघितलं?
वहिनीला
मग मी तुला हेच सांगायचं.
आयला म्हणती ड्रेस घातला आणि त्यांनी ओळखू नाही आला ना.
हा नाही नाही मग मला सांग, तू माग कोण बस मोहर कोण बसलं हे बघितलंच नाही, तो डायरेक्ट माग बघितलं. हा बाय सुधर की लागा.
हम्म
मी तुला तीच सांगतोय की आधी पुढं कोण बसलंय ती बघ, पुढच्या मा- माणूस आपल्या ओळखीचा आहे का पाळखीचा आहे ती बघ. माग बिराड दिसलं की नुसती नजर खालीवरच होती होय तुमची.
जाऊ दे, कुठे जायला?
चाललोय गावात.
आईस्क्रीम खायची आहे.
आईस्क्रीम आणा मला बी एखादी.
आणतो की तुला चांगली आईस्क्रीम आणतो की खायला का वा सुधरा सुधरावा थोडंफार का सुधराच्या गोळ्या देऊ?
हा. नाही नाही ओळखेल नाही रे म्हणून झाला गोळ झाला. जाऊ दे, जाऊ दे जा.
नाही वळखायचा विषय नाही. इकडे तिकडे बोंबलं हिंडायचं बंद करावं. आज वाटणं कोण येतंय कोण जातंय त्यांच्याकडे बघायचं आज बंद करा. प्रपंचाचं बघा, लग्नाचं बघावं थोडस. नका मित्रांच्या बायकांवर आणि वायनांवर लाईन हाणत बसू.
नाही कुठं लाईन कुठं आणली आहे?
मग आता काय केलं तो? नाही म्हणा लाईन हाणली.
अरे लाईन नाही, अरे मला नाही ओळखू आलं, मला काय वाटलं तुझं दुसरं कोणी सामान बिमान आहे काय की.
बर थांब, तुझ्याकडे त्यानं बघितलं का नाही?
हो बघितलं ना.
कसा बघत होता? बघत होता का नव्हता?
बघत होतो बघत.
कस काय आता
आणि मी ओळखीलं नाही म्हणलं तर गैरसमज झाला माझा.
गैरसमज झाला माझा.
काय माझी काय एवढी नियत काय अशी खराब नियत नाही माझी की वहिनीवर लाईन मारायची.
बघितलं का असा लागा वाकून वाकून बघत होता.
आता ती ओळखू नाही आलं लांबून गाडीवर म्हणून नजर गेली, बाकी काय नाही.
चल आपलं बस, कुठे नादाला लागते.
आईस्क्रीम आणि आता एक वहिनी एक आणायला लावा त्याला. हा हा सांगा त्याला व्यवस्थित.
बर बर आणता की.
आणि आज बंद करा आता, गाडी माग पोरगी बसली की तिच्याकडे बघायचं काय.
जा आण. चॉकलेट फ्लेवर आणा, स्ट्रॉबेरी कोणता फ्लेवर आणा चांगला जरा चॉकलेटचा.
पण तुमच्या डोक्यात खरंच वालय आहे त्या.
अरे नाही बाबा,
नाही नाही थांबा, तुम्हाला मारू दे. अयो, कडे मोठ्या नाही.
ग बस. मी रोज शॅम्पू लावतो आणि आहे लिखाय ना आमकाय फलाना आहे लागा.
अहो खरंच तर लय वा झाले ते तुमच्या डोक्यात बाबा.
गप सोड.
होय हो, तुम्ही सारखं डोकं कशाला खाजावताय?
अगं आता काय करू आता, खाजावतं माझ्या डोक्याला टेन्शनच असतं तेवढं.
टेन्शन नसल तुमच्या डोक्यात ना वाबी असलेल्या.
नाही तसलं काय असतंय तेव्हा.
थांबा थांबा मला बघू द्या, तुम्ही सारखंच खाजावताय.
काय लागा तुमच्या ग बाबा तुमच्या अरे राहून दे बाबा.
अयो किती वा झाले. खरंच तर हो लिफा किती आहे त्या.
तुमच्या बायकांचं कसं आहे माहित आहे का तुम्हाला?
हा
असं काय टाइमपासला काय नसलं नाही, एकीमेकीच्या डोक्यातल्या वा काढण्याशिवाय तुम्हाला दुसरं लागा काम धंदाच नसतो लागा.
अहो मी एकीमेकीचं ते जाऊ द्या, पण तुमच्या डोक्यात खरंच वालय आहे त्या.
अरे नाही बाबा
नाही नाही थांबा, तुम्हाला मारू दे. अयो कडे मोठ्या नाही.
ग बस. मी रोज शॅम्पू लावतो आणि टॅन आहे लिखाय ना आमकाय फलाना आहे लागा.
अहो खरंच तर लय वा झाले ते तुमच्या डोक्यात बाबा.
गप सोड तुला का
सोडू नाही कशाला टाइमपास कशाला करताय तुम्ही?
केस कशाला उपाडती या?
केस नाही उठत. बघा हो का दिसतंय का?
अरे काय बेगाडल्या गत करणे गे, ती वाऱ्यानं उडून आला फकुड डोक्यात बसलाय ते आहे.
फपटा बिपटा काय नाही तुम्हाला सांगती तर मला काय येडबीड लागलं का काही?
गपकीन चुप कुठं काय किती डोक्याला.
तुमचं तर नाही घेत मारती तिथले तिथंच मारती की कशाला. हो का, हो का, हो का, केवढा मोठा टॅन आहे बघा.
अरे लागा निवर बावळाड आहे तो अक्षरशः. तू शांत राहा, थांब तू दोन मिनिटं.
दोन मिनिटं कशाला
सर काय लागा थांबव तू. तुम्हाला का बायकांना लागा सवय लागा नालायक लागा नो सारखं डोक्यात ग बस तू शांत बसवाय.
बावळाट बिवळाट
मला सांग.
अहो पण ही एवढ्या वाज झाले ते फोन काढणार आहे सांगा बरं.
अरे वा नाही काय नाही तुला का बावळा डागत करणे का? तुम्हाला दुसरं काय काम असतं का नसतं ग?
का?
हा?
नाही नाही, म्हणजे मला काय म्हणायचंय माहित आहे का तुम्हाला, टाइमपासला काय नसलं की बायकांना काय हो एवढंच, कुठं गावात बस, गल्लीत बस, बोळात बस, काय काय कोण काय बोलायला नसलं एकामेकीला पुढे घ्यायचं की टुचूक टुचूक वा मारायच्या. अगं वाय गाडी वाली दोन शब्द प्रेमाचं बोल, लाडानं बोल, ती राहिल्या बाजूला. का हिथं बी गाडी वाचल्या माझ्या नवऱ्या डोक्यात वा हुडकत बसली का?
अहो पण तुम्ही सारखं खाजावताय म्हणून मी बघितलं डोक्यातच किती मंडळ जंगलातली प्राणी झाले ते.
अरे अरे नाही बाबा, रोज मेला का शॅम्पू न खासा खासा डोकं काय माझं डोकं काय वानगच भरले. विचार माझ्या डोक्यात तेवढा आहे, त्याच्यामुळं माझं तसं होतं.
काय
तुम्हाला काय तो काय मेंदू चालाय कमी लागा अगं पण ती पर जाळ उदी घरी गेल्या होडे की डोक्यात देवा वाटण येता जाता जर एखाद्या माणसानं बघितलं तर काय म्हणते रे, कुशाल बायको मागं बसली मोहर नवऱ्या डोक्यात वा काढते मग.
अहो मी काय खोटं बोलणार आहे का सांगा बरं? वा नाही त्यांना वाटत असेल केस बिस काढते का काय पिकलेली.
तर मग येऊ माझी केस पिकली का?
मग माझा नवरा मी नवरा मी काढते सगळं, तुम त्यांना काय केलं ते नाही.
अगं त्यांना नाही बाबा, माणसं वाटत नाव ठेवते ते येड्या बिघडलेले.
मग ठेवू दे की, कुणाला लवकर ठेवतात का आपल्याला ठेवते ते ना.
हे असलं होय. बघा लागा माग बसली तर कमीत कमी नवऱ्याला एखादी मिठी मार, प्रेमानं दोन मुख घे, तसं राहिलं बाजूला.
अयो टेना पडला टेना पडला.
गबस तेनं पडलं ना आमकं झालं फलानं झालं, तर तेनं बिनं काय नाही चिलट घुसते ते डोक्यात माझ्या.
काय तुम्ही खरंच तुम्हाला विश्वासच नाही बायकोवर तर.
विश्वास होता पण आता कायमचा निघून गेलाय.
हा
कुशाल लागा तू डोक्यात शिरलेल्या चिलटांना जर वा म्हणत असली तर ह्याला काय अर्थ आहे होय?
आता चिलटायची का ती?
मग काय
आता दाखवलं की वा काढून तुम्हाला.
कशाच्या वान आहे तवा बेगाडल्यागत करते तुला वाय लागा.
हम्म
सुधरायचे वाज औषध खा, औषध खा, सुधरायची वाय.
तुमचं सगळं नाही
मेंदू जर तुझा कमी चालत असला तर शेवटाय ती कुठेतरी मेंदू, पण लागा वाटणं असं एखाद्याच्या डोक्यात वा काढत बस नको.
म्हणजे
चावाळल्यागत करशील तू, चावाळल्यागत
तुमचा तुमच्या अंगातलं सगळं रक्त पेटेल का नाही तेव्हा मला म्हणताल की
पिऊन दे काय ठेवलंय. अग तू तुझ्यापेक्षा वायू शरीर असते नाही का ग? तो एवढा आजपर्यंत रागात पिली माझं तरी मला काय झालं नाही, ते वन काय व्हायचंय?
नाही नाही अहो तुमच्या अंगातलं रक्त संपलं का नाही मला म्हणलं का रक्त दे म्हणून देणार मिळणार नाही.
बर बर चालतंय, असू दे असू दे, पाया पडू तुझे मी, असू दे, अजिबात म्हणत नाही.
हा
आणि वाच सुधार मग
म्हणजे मी सुधरवय तिकडं मला काय करायचंय तुमच्या डोक्यात किती का काही नाही मला काय घेऊन देणार नाही.
एक काम कर, थांब थांब दोन मिनिटं उतर उतर की दोन मिनिटं उतरली का?
हा का हा उतरली.
आता काय कर माहित आहे का, तू आहे ना वाटणे येणार जाणारी एखादी बाई बघ, नाही तर कोण गावलं तर त्याला बघ, आणि त्याच्या वा काढत तू घरापर्यंत चालत ये.
हा हा
अजिबात माझ्या बरोबर तू गाडी येऊच नको. तुझा कालवा ऐकून ऐकून माझा मेंदू पिकायला लागला आता. आयुष्यभर सांगतो तू आपल्या गाडी यायचंच नाही.
तुमच्या डोक्यातल्या वा माझ्या डोक्यात गेल्या उलट.
जाऊन दे खास ये वा काढ, ये ये चांगली आहे त्याची भाजी बनवून खासा दे काय त्याला.
अहो काय येडबीड आहे काय? खरंच की माणूस ठेवून गेला मला. वाव कुठलं.